हा आमचा पहिला व्लॉग स्वामींच्या चरणी अर्पण. हे आमच्या दरवाजाचं घर ज्यावरती पाटी आहे, हे स्वामींचं घर आहे. आम्ही स्वामींच्या घरात राहतो आणि खरंच आम्हाला भास होतो की स्वामी आमच्या घरात राहतात. आमच्या घरातील स्वामींची खूप आकर्षक देखणी मूर्ती, ज्याची मी स्वतः रोज पूजा करतो. खूप प्रसन्न वाटतं. आणि हा दुर्वाचा आवडता पांडा, जो की पुण्याला गेल्यानंतर तिला घेतलेला आहे, खूप आवडतो तिला. त्यानंतर भिंतीवरती हा फोटो मी, दुर्वा, आयुध, जो की आयुधच्या मम्मीने स्वतःच्या रक्ताने आम्हाला सरप्राईज गिफ्ट केला होता. आम्ही खूप रडलो होतो त्यावेळेस की स्वतःच्या रक्ताने हा फोटो आम्हाला दिलेला आहे. त्यानंतर ह्या भिंतीवरती दुर्वाचं पोस्टर, जे की तिच्या वाढदिवसानिमित्त आम्ही छापलेलं होतं. हे किचन, किचनमध्ये एक छोटंसं देवघर, ज्या देवघरात नीतिनियमाने मी स्वतः पूजा करतो आणि मुलांना पण हनुमान चालीसा म्हणायला सांगतो. खूप प्रसन्न वाटते दररोज पूजा केल्यानंतर. हे आमचे बाल्कनी आहे. बाल्कनीमध्ये एक पाच सहा विविध प्रकारची झाडं आहेत, जी पावसामुळे चांगली आलेली आहेत. आणि हा आमचा ज्या ठिकाणी आम्ही राहतो तिथला परिसर आहे. खूप खूप चांगलं वातावरण आहे. दुर्वाला, आयुला खेळायला मैदान आहे या घरांच्या पाठीमागे ओपन प्लेसला. हा दुर्वाचा आवडता बंगला, तिला खूप आवडतो. आज थोडंसं ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडला तर दुर्वा नक्कीच भिजेल. हा माझा फोटो वर्दीवरचा आणि हा आयुध. आयुधला माझ्यासारखंच पण मोठ्या पोस्टवरती ऑफिसर व्हायचं आहे. घराच्या पाठीमागील बाजू, ज्या ठिकाणी आमच्या घराच्या पाठीमागे जे राहतात त्यांचं हे शेत आहे. या शेतात आम्ही व्हिडिओ बनवतो. हा आमचा पहिला व्लॉग स्वामींच्या चरणी अर्पण. पुढच्या ब्लॉगला उद्या भेटूया. दुर्वाला खूप खूप सपोर्ट करा. Thank you.